manache dhage भाग वीस. नीरज कशाबद्दल बोलतोय हे तिला लगेच लक्षात आलं. ती लाजली आणि खाली बघू लागली. मी वाट बघतोय एवढं बोलून तो तिच्याकडे बघतो. ती समोर बघून त्याला म्हणते, ऑफिस आलं, आता नको, नंतर सांगेल. मी वाट बघतोय आणि मला जास्त वाट बघायला आवडत नाही. त्याचं उत्तर देत ती त्याला म्हणते, एवढ्या मोठ्या गोष्टीसाठी वाट तर तुम्हाला बघावीच लागेल. आणि ती हसत हसत गाडीतून बाहेर निघते. नीरजही हसत तिला जाताना बघत असतो. आता पुढे. इकडे वीणा तिच्या डेस्कवर बसून नीरजचाच विचार करत होती. त्याचा विचार करत असताना तिच्या चेहऱ्यावर आपोआप एक गोड स्माईल येत असायची. ती विचारच करत होती तोवर तिचा फोन वाजू लागला. तिने फोन बघितला तर तो सीमाचा फोन होता. तिने लगेच फोन उचलला. दुसऱ्या साईडने सीमा तिला म्हणाली, लवकर माझ्या केबिनमध्ये ये. काहीतरी खूप अर्जंट आणि महत्त्वाचं काम असेल म्हणून त्यांनी एवढ्या घाईने तिला बोलवलं असं समजून ती पटापटा सीमाच्या केबिनच्या दिशेने जाऊ लागली. डोअरच्या बाहेर येऊन थांबली आणि दरवाजा थोडा उघडून मे I come in म्हणत परमिशन घेत आतमध्ये गेली. तिला बघून चेअरवर बसलेली सीमा उठून उभी राहिली आणि चेअर बाजूला करून ती टेबलला पाठ टेकवून हाताची घडी घालून उभी राहिली. इकडे सीमाच्या डोक्यात काय चाललंय या गोष्टीपासून वंचित वीणा तिला म्हणाली, मॅडम, काही महत्त्वाचं काम होतं का? तुम्ही बोलवलत मला? ये ये, तुझीच वाट बघते आणि काम खूप महत्त्वाचं आहे, अगदी खूपच महत्त्वाचं. कोणाला तरी स्वतःची लायकी दाखवायची आहे. एवढं बोलून सीमा गप्प झाली. पण ती काय बोलली ते वीणाला काहीच समजलं नाही म्हणून ती परत विचारत म्हणाली, सॉरी, पण मला समजलं नाही. ये, तुला व्यवस्थित समजावून सांगते म्हणत ती तिच्या मोबाईलमध्ये व्हिडिओ प्ले करते. तो मोबाईल वीणाकडे देते. तो व्हिडिओ जसा जसा पुढे जातो तसे तसे वीणाच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन बदलत जातात. तिच्या चेहऱ्यावर रागाचे आणि भीतीचे दोन्ही एक्सप्रेशन उमटले होते. तिला काय बोलावं आणि काय करावं तेच सुचत नव्हतं. हा व्हिडिओ कोणी घेतला आणि कसा घेतला तेच तिला समजत नव्हतं. ती प्रश्नार्थक नजरेने सीमाकडे बघत असते आणि सीमा तिच्याकडे बघून स्मितहास्य करीत असते. वीणाच्या डोळ्यांमध्ये हळूहळू अश्रू येतात.
आणि ती जागीच स्तब्ध झाली होती. ती फक्त सीमाकडे बघत होती आणि सीमा तिच्याकडे बघून हसत होती. थोड्या वेळाच्या शांततेनंतर सीमा तिला म्हणाली, खूप हौस होती ना तुला? तुला एकदा समजावून सुद्धा तू समजली नाहीस. तुला स्पष्ट स्पष्ट नीरजपासून लांब राहायला सांगितलं होतं, पण तू नाही ऐकलंस. आता घे तुझ्या कर्माची फळं. वीणा सीमाकडे बघत तिला म्हणाली, हा व्हिडिओ कोणी काढला? कोण काढणार? मी स्वतः काढलाय आणि याच्या बऱ्याच कॉपीज आहेत माझ्याकडे. मी जर ठरवलं तर हा व्हिडिओ अख्ख्या भारतामध्ये व्हायरल होऊ शकतो. माझ्या एका क्लिकवर हा व्हिडिओ सगळीकडे पसरेल आणि त्यानंतर तुझ्या अब्रूचे चिथडे चिथडे उडतील. बोल, करू का व्हायरल? सीमा वीणाला धमकवण्याच्या स्वरात म्हणाली. वीणाला सीमाचा खूप राग येत होता. ती सीमाला म्हणाली, हा व्हिडिओ डिलीट करा आणि मी आणि नीरज सर एकमेकांवर खूप प्रेम करतो. ओ रिअली? नीरजचं नाव घ्यायची तरी लायकी आहे का तुझी? काय तर प्रेम करते म्हणे. जाऊन आरसा बघ जा आधी. आणि हो, जर मी तुला सांगते तसं ऐकलं नाहीस तर हा व्हिडिओ मी आत्ताच्या आत्ता व्हायरल करेल. या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे दिसतंय की तू कसं तू आणि नीरज स्टडी रूममध्ये कामानिमित्त जाऊन वेगळेच काहीतरी धंदे करताय. तसा नीरजला या गोष्टीचा काही फरक पडणार नाही, त्याच्यासाठी ही क्षुल्लक गोष्ट आहे. पण तुझ्या अब्रूचं तर वाटोळं होईल एवढं मात्र नक्की आहे. आणि त्यानंतर इथून तर तुला काढूनच टाकतील, पण दुसरीकडे कुठे जॉब भेटेल तुला मला तर नाही वाटत. सीमा सरकॅस्टिकली तिला म्हणाली. आता वीणाच्या डोळ्यांमधून घडाघडा अश्रू ओघळू लागले होते. तिचं स्वप्न, तिचं करिअर सगळंच पणाला लागलं होतं आणि हे सगळं माहीत झाल्यावर तिच्या काकांची काय रिॲक्शन असेल याचं पण तिला खूप वाईट वाटत होतं. ती सीमाला म्हणाली, हा व्हिडिओ डिलीट करायचं काय हवंय तुम्हाला? तुला कायमचा हा जॉब आणि नीरज सोडून येथून जावं लागेल, आणि ते पण नीरजसोबत असं काहीतरी करून जेणेकरून तो कधीच तुझ्या मागे येणार नाही. आणि हो, हे सर्व करायसाठी तुझ्याकडे फक्त आजचा दिवस आहे. उद्या जर तू मला इथं दिसलीस किंवा नीरज तुझ्या अवतीभोवती दिसला तर विचार कर, हा व्हिडिओ व्हायरल करायला मला फक्त पाच मिनिट लागतील. हे सर्व करून तुम्हाला काय भेटणार आहे? आम्ही दोघे एकमेकांवर प्रेम करतो, प्लीज असं नका करू.
प्रेम माय फूट. तो नीरज मला भावसुद्धा देत नाही, तरीसुद्धा गेले दोन तीन वर्ष मी सारखी त्याच्या मागे पुढे फिरते. ते कशासाठी? नीरजच्या या एवढ्या मोठ्या साम्राज्याची मालकीण व्हायचं आहे मला. आणि तू कोण कुठली आलीस आणि माझ्या स्वप्नावर पाणी फिरवू बघतेस, माझ्या मेहनतीवर पाणी फिरवू बघतेस. तुला वा काय वाटलं, तू माझ्यापासून जिंकू शकशील? तुला तर चहात पडलेल्या माशीसारखी बाहेर काढून फेकते मी. Get lost. आणि लक्षात ठेव, तुझ्याकडे फक्त आज संध्याकाळपर्यंतचा वेळ आहे. Bye bye. आणि सीमा हसत हसत जाऊन तिच्या चेअरवर बसते. इकडे वीणा रडत रडतच सीमाच्या केबिनच्या बाहेर येते. ती वॉशरूममध्ये जाऊन खूप रडते. थोड्या वेळापूर्वी ती किती आनंदात होती आणि आता तिच्यावर किती मोठं संकट कोसळलं होतं. ती देवाला कोसत म्हणाली, लहानपणापासून देवा मला कोणतंच सुख दिलं नाहीस, आईबाबांचं प्रेम दिलं नाहीस, पण मला असं वाटलं होतं नीरजला माझ्या आयुष्यामध्ये आणून माझ्या त्या सर्व गोष्टींची भरपाई केली आहात तुम्ही. पण मी चुकीची होती. माझ्या आयुष्यामध्ये सुख नावाची गोष्ट तुम्ही लिहिलीच नाही आहेत. बराच वेळ रडून ती चेहरा धुवून बाहेर येते आणि तिच्या डेस्कवर जाऊन विचार करत बसते. तोवर तिचा मोबाईल वाजतो. ती मोबाईल बघते तर नीरजचाच फोन असतो. ती फोन उचलते. नीरज तिला म्हणतो, वीणा केबिनमध्ये ये. ती थोडा विचार करते आणि नीरजच्या केबिनच्या दिशेने जायला निघते. केबिनच्या दरवाजाजवळ जाऊन ती दरवाजा नॉक करते. मे I come in म्हणते. तो तिला डोळ्यांनीच यायचा इशारा करतो. ती आतमध्ये येते. तो त्याच्या चेअरवरून उठून तिच्या जवळ येतो. तशी ती डोळे खाली घेऊन आजूबाजूला बघू लागते. ती त्याच्यासोबत आय कॉन्टॅक्ट करत नव्हती. तो तिच्या आजू अजून जवळ येतो. तिच्या कमरेला पकडतो आणि तिला स्वतःकडे ओढून तिला म्हणतो, मी तुला खूप मिस केलं. I love you so much. तो तिच्या केसां तिच्या गालावर आलेली तिच्या केसांची बट तिच्या कानामागे नेत तिला म्हणत असतो. तो तिला म्हणतो, मला तुला किस करायची खूप इच्छा होते. एवढं बोलून तो तिच्या ओठांवरून बोट फिरवत असतो. तोवर ती रागात त्याला बाजूला ढकलत म्हणते, तुम्हाला जर वाटत असेल की मी पण त्या बाकीच्या मुलींसारखी आहे ज्या की स्वतःच्या स्वार्थासाठी अशा तुमच्यासोबत काहीही करायला तयार होतील, तर I am sorry, मी त्यातली मुलगी नाही आहे. तुम्ही जाऊन दुसरी मुलगी शोधा जी तुमच्या म्हणण्याप्रमाणे सर्व करू शकेल आणि तुम्ही माझ्याबद्दल हा गैरसमज करू नका. आणि हो, मला इथं जॉबसुद्धा करायची इच्छा नाही आहे. मी आजच रिझाईन करते.
ती एका श्वासात सर्व बोलून जाते आणि नीरज फक्त तिच्याकडे एकटक बघत असतो. ती केबिनमधून बाहेर निघून जाते. नीरज विचार करत म्हणतो, ही इतका चुकीचा विचार करते माझ्याबद्दल. मी हिला किती वेळा सांगितलंय की मी तिच्यावर खूप प्रेम करतो आणि खरं प्रेम करतो, तरीसुद्धा ही माझ्या कॅरेक्टरवर बोट उचलते. तो जोरात त्याचा हात टेबलवर मारतो. त्याला खूप राग आला होता आणि रागाने त्याचा चेहरा लाल झाला होता. तो टेबलवर ठेवलेल्या ग्लासमधलं पाणी पीत स्वतःला शांत करतो. शांत होऊन तो परत एकदा या सर्व गोष्टींचा विचार करत असतो. त्याला कुठेतरी पाणी मुरत असल्याचा अंदाज येतो. तो वीणाला खूप चांगला ओळखत होता आणि तिचं असं वागणं त्याच्या मनामध्ये संशय तयार करत होतं. सकाळी तर तिचा मूड खूप चांगला होता, मग आता अचानक असं काय झालं? तो विचार करत सकाळपासूनच सकाळपासूनच C C T V photo check करतो. बराच वेळ वीणा त्याला तिच्या डेस्कवर काम करताना दिसत होती. नंतर तिला फोन आला आणि ती उठून सीमाच्या केबिनच्या दिशेने गेली. बराच वेळ ती केबिनमध्येच होती आणि नंतर रडत रडत ती वॉशरूममध्ये गेली आणि वॉशरूममधून ती अर्ध्या तासानंतर परत येताना त्याला दिसली. त्याच्यानंतर ती जाऊन तिच्या डेस्कवर बसली आणि लगेच ती नीरजच्या केबिनमध्ये आली. म्हणजे सकाळपासून ती फक्त सीमाच्या केबिनमध्ये गेली होती आणि त्याच्यानंतरच तिथं काही झाल्याचा त्याला डाऊट आला. ती थोडा तो थोडा विचार करत म्हणाला, सीमाने तर काही केलं नसेल ना? तो लगेच रामा रागात सीमाच्या केबिनच्या दिशेने जायला निघणारच निघणारच होता, तोवर थांबला. त्याच्या लगेच लक्षात आलं, ती केबिन आधी कदम यांची होती आणि त्यांच्यावर ते कंपनीचा डाटा बाहेर लीक करताय याचा संशय असल्यामुळे त्या केबिनमध्ये हिडन कॅमेरा लावलेले होते आणि ही गोष्ट फक्त नीरज आणि त्याच्या मॅनेजरलाच माहीत होती. त्याने लगेच त्याच्या मॅनेजर आदीला बोलवून घेतलं. आदीने लगेच कॅमेऱ्यातलं फुटेज शोधलं आणि नीरज सांगेल त्या वेळेपासून ते फुटेज चेक करायला लागला. तर केबिनमध्ये वीणा आणि सीमामध्ये संवाद चालू होता, तर हिडन कॅमेरामध्ये साऊंडसुद्धा रेकॉर्ड होत होता. त्या दोघींमध्ये जे काही बोलणं झालं ते आदी आणि नीरज बघत होता. नीरजच्या चेहऱ्यावर राग उमटत होता आणि आदी नीरजकडे बघत होता. ते फुटेज बघून नीरज आदीला म्हणाला, सीमाचं टर्मिनेशन लेटर रेडी कर आणि हो, वीणासोबत जाऊन बोल, मी थोड्याच वेळात आलोच. आदीने पहिल्यांदाच नीरजला एवढ्या रागामध्ये बघितलं होतं. काय करेल नीरज आता?
काय असेल त्याचं पुढचं पाऊल बघूया पुढील भागामध्ये. तुम्हाला हा भाग कसा वाटला नक्की सांगा आणि आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघत रहा Bindass girl Marathi stories. Please like, share and subscribe. Thanks for watching. पुढील भागाच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकन दाबायला विसरू नका.